बस बाबू, लाईव्ह चालू केली ना, बस. हा, किती पोरगा माझं चांगलं आहे बघा, कसं ऐकतोय. मुझे और जीने को क्या चाहिए, तुम हो तुम चाहिए. बाबा, ए बाबा, माझं लाडाचं. बोला, स्वागत आहे. हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना, हे जिंदगी गले लगा ले, हे जिंदगी गले लगा ले. हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना, हे जिंदगी गले लगा ले, हे जिंदगी गले लगा ले. हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना, है जिंदगी. छोटा सा साया था, आंखों में आया था, हमने भी बूंदों से मन भर लिया, तेरा सहारा मिल गया है जिंदगी. ला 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 जिंदगी, तेरा सहारा मिल गया. बबलू तिथंच बस हा बबलू. बबलू, ए माझा बबलू, माझा लाडका बबलू, मस्ती खोर बबलू, मस्ती खोर बबलू, माझा ग लाडका आहे किती लाड लाड ग त्याला उभा कोकला.
बबलू, काय झालं रे? कोण आलं? बस बस बाबू, बस. काय ग, धाव धावत आली वर? काय झालं? अयो, काय बबलू, चिंकी फेवरेट झाली का तुझी? हम्म? माझी गोड मन, माझ्या अनन्या पिल्लू, बस चल. बोला, स्वागत आहे. चला फटाफट या. मेरे नसीब में तू है के नहीं, तेरे नसीब में मैं हूँ कि नहीं, तेरे नसीब में मैं हूँ कि नहीं, मेरे नसीब में तू है के नहीं, तू जाने उसने लिखा है सबका नसीब. एक दिन ख्वाब में वो मुझे मिल गया, फूल सा प्यार का ही खिल गया. शर्मा गई मैं हाय हाय, घबरा गई मैं हाय हाय, शर्मा गई मैं, घबरा गई, कहने लगा आकर करीब. मेरे नसीब में तू है के नहीं, तेरे नसीब में मैं हूँ के नहीं, नसीब में तू है के नहीं, तेरे नसीब में मैं हूँ के नहीं.
स्वागत आहे. स्वागत आहे, बोला.
हा, स्वागत आहे. काही अ, काय लावली लोक सोन्यासारखी नाती सोन्यासाठी गमावून बसतात. हा ना. हा, बरोबर आहे. सोन्यासारखी काही लालची, अच्छा लालची आहे काय? काही लालची लोक सोन्या सोन्यासारखी नाती सोन्यासाठी गमावून बसतात. सोन्यासाठी माझा मतलब तो नाहीये टाकायचा. मी जपा बोललीये, जप जपा. आता कुणी को सोन्यासाठी काय केलं, कोण काय ते ते फक्त वरच्या देवालाच माहिती आहे. तो सगळं बघतोय वर बसून. आई जगदंबे सगळं बघतीये, आई मांढरदेवी काळूबाई सगळं बघतीये. कोणी काय केलं, कोणी काय केलं. ज्यांनी वाईट केलं त्यांच्याबरोबर वाईटच होईल आणि ज्यांनी चांगलं केलंय त्यांच्याबरोबर चांगलंच होईल. समजले समजले ना मावशी? तू माझी लाईव्ह खराब नको करू सोन्यासाठी बोलून. कुणाला राग आला तरी चालेल, जे आहे तेच मी बोलून. सगळं वरचा परमेश्वर बघतोय. कोणी काय केलं, कोणी काय केलं, कोणी काय, सगळं सगळं असं वाटतं आपल्याला की कोण बघत नाही, पण आपली नियती सगळं बघतच असते. हा सगळ्या नियतीचा खेळ आहे. पण शेवटी सत्य बाहेर येते आणि हा तेच सत्य बाहेर येतच शेवटी. कुकर्माची फळं भोगायला लागतात. हा लागतात ना, बरोबर आहे. ज्यांनी वाईट कर्म केलंय ना त्याला कुकर्माचं फळ भेट भेटणार, त्याला भोगायलाच लागणार. ज्यांनी वाईट कर्म केलंय त्यांना.
चांगलं केलंय त्यांच्याबरोबर चांगलंच होणार, ज्यांनी वाईट केलंय त्यांच्याबरोबर वाईटच होणार. पण आता आपल्यावर असतंय की आपण कसं नातं जपायचं, कसं ठेवायचं, ते आपल्यावर आपल्यावर अवलंबून आहे. कोण कसं कोण कसं त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा भेटते, कुकर्माची शिक्षा त्यांना भेटते बरोबर. पण आपल्यावर पण काही गोष्टी असतात, आपण आपल्याला स्वतःवर पण काही ना काही असतंच. ते कसं हँडल करायचं ते आपल्या पद्धतीने, ते आपल्याच हातात असतं. ज्याचे जळते त्यालाच कळते. हा ते तर आहे, ज्याचं गेलंय त्यालाच माहिती. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्यांनी वाईट केलंय त्याच्याबरोबर वाईटच होणार, मी हे पण सांगते तुला. ज्यांनी चांगलं केलंय त्यांच्याबरोबर चांगलंच होणार. कारण की टाळी एक हाताने नाही वाजत, त्याला दुसरा बी हात येतो तेव्हा टाळी वाजते. ओके चल बाय सर्वांना, गुड नाईट. मी आपलं असंच लाईव्ह चालू केली, टाइम भेटत नाही ना लाईव्ह चालू करायला. स्वयंपाक करत करत जे आपले हाय ओळखीचे ते येतील. एक दिन ख्वाब में मुझे मिल गया फूल सा कोई, जो बोएगा वही पाएगा, सुख दुख है क्या, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी. जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सब कुछ वहाँ. जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी. हो त्या कोणत्या दोन टाळ्या एक होऊन मला लुटले, त्यांना तर त्यांच्या कर्माचे फळ भेटणार. हा बरोबर भेटणार.
त्यांना त्यांच्या कर्माचे फळं भेटणार, नक्कीच भेटणार. आणि मी खरंच खरंच वाटच बघतेय मी, ते नक्कीच समोर यावेत त्यांनी. आई जगदंबेने ऐकावा माझं, नक्कीच समोर यावा त्याने. आई मांडून आई मांढरदेवीला नवस केलाय मी, लवकर समोर यावा म्हणून. बघू आई मांढरदेवी ऐकते की नाही, होतंय का नाही खरं, येतात का नाही समोर. समोर आलेच पाहिजे कोणत्या बी परिस्थितीत. आता कलयुग आहे, करणी तशी भरणी होते, पण लेट, हा लेट होते पण होणार. लवकर समोर आला पाहिजे. जीव तुझाच नाही जळत, माझा बी जळतोय. कुठंतरी आपण या ह्याच्यामुळं आपण दूर झालो, त्या गोष्टीचं लय दुःख आहे. मला असं वाटतं की आपण सगळे पहिले जण पहिल्यासारखे हसून खेळून राहावं. ज्या ज्या लोकांनी आपल्या असं मिठाचा खडा टाकलाय ना, आनंदामध्ये मिठाचा खडा असा टाकलाय ना, ते लोक समोर यावा. सोन्यासारखे नाती आपले खराब केलेत ना, त्यांनी समोर यावा, अशी माझी आई मांढरदेवीला प्रार्थना आहे. आई मांढरदेवी खूप कडक आहे. आई मांढरदेवी नक्कीच काहीतरी चमत्कार दाखवणार आहे आणि दाखवणारच आहे, मला पूर्ण विश्वास. होणार का? तुझा नवस लवकरच पूर्ण होणार. हा, व्हायलाच पाहिजे. आई मांढरदेवीने ऐकावा. मिठाचा खडा नाही, काय लालच मध्ये आले आहे. काय माहित कोण लालच मध्ये आले आणि काय आले. जे बी आलेत त्यांना शिक्षा भेटल. जे बी आलेत, ज्यांनी वाट लावली आहे त्यांची वाट आई काळूबाई लावल. आई मांढरदेवी काळूबाई नक्कीच त्यांची वाट लावल. माझी बी इच्छा आहे त्यांनी समोर यावा, कुणी बी असू दे.
आई काळूबाई मांढर देवी काय साधारण देवी नाही, वल्ल्या झाडाला आग लावणारी देवी आहे ती. ज्यांनी कुकर्म केलंय त्यांना शिक्षा जरूर भेटणार, माझी पूर्ण आशा आहे. मी आस लावून बसली, मला कधीच निराश नाही करणार देवी. उशिरा का होईना नक्कीच समोर येतो. काय ग अनन्या, तुला काय म्हणायचं? काय गेली का ग? कॅमेरा समोर नाही तुला का ग? का बाबू? हो, टेक केअर, तू पण काळजी घे. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. अंधारात होई पाप, उजेडात पुण्य, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. स्वागत आहे, बोला. अनन्या काय झालं ग? ये ना इकडं, ये. भूक लागली हा पिल्लू? अनन्या माऊला भूक लागली आहे. अनन्या माऊ, ए अनन्या माऊ, इकडे ग. भूक लागली माझ्या अनन्या माऊला.
एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे. जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी. उघडदार देवा आता, उघडदार देवा.
स्वागत आहे, बोला.